श्रीमंती येण्यापूर्वी मिळतात हे तेरा संकेत. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की श्रीमंती येण्यापूर्वी आपल्याला कोणते संकेत मिळतात. वास्तुशास्त्रानुसार असे म्हणले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीवर संपत्तीची बरसात होणार आहे, म्हणजे व्यक्ती श्रीमंत होणार आहे, तेव्हा निसर्ग देतात काही खास संकेत. आपल्याला मिळू लागतात काही शुभ संकेत. या संकेतांना कधीही इग्नोर करू नका. हे शुभ संकेत आपल्या जीवनात काहीतरी मोठे आणि आनंददायी बदल होणार हे संकेत देतात. नंबर एक, हाताला खाज सुटणे. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर ते शुभ आणि चांगले चिन्ह मानले जाते. याचा अर्थ असा की पैशासंबंधित समस्या जीवनातून दूर होणार आणि आर्थिक स्थिती मजबूत होणार. नंबर दोन, शंखध्वनी ऐकू येणे. सकाळी उठताच जर शंखाचा आवाज ऐकू आला तर तो जीवनात चांगल्या बदलाचे संकेत मानला जातो. हे संकेत दर्शवतात की आपला वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार आहे. तसेच जीवनात काही मोठी उपलब्धी मिळू शकते. नंबर तीन, काळ्या मुंग्या. जर घरात अचानक काळ्या मुंग्या एका ओळीमध्ये दिसल्या आणि त्यांनी खाद्यपदार्थावर तुटून पडण्यास सुरुवात केली तर समजून जा की माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात झाले आहे. हे घरात येणारे पैशांचे संकेत देखील असू शकते. नंबर चार, गायीचे हंबरणे. जर एखादी गायी सकाळी आपल्या दारात येऊन हंबरत असेल तर तो ईश्वरचा आशीर्वाद मानला पाहिजे आणि चपाती किंवा पालक खायला देऊन गायीला पाठवावे. याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मी स्वतः आपल्या दारात येऊन स्वतः आपले दार ठोठावले आहे. नंबर पाच, तुळस बहरणे. जर आपल्या दारातील तुळस अचानक हिरवी घनदाट होऊन बहरली असेल तर असे मानावे आपल्या घरात धन आणि समृद्धी लवकरच येणार आहे. नंबर सहा, नारळ. सकाळी उठताच जर पूजेचे नारळाचे दर्शन झाले तर याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मीने तुम्हाला आशीर्वाद दिला आहे. नंबर सात, पैसे सापडणे. जर आपल्याला सकाळी घराबाहेर पडताना पैसे सापडले तर हे पैसे येण्याचे आगमन संकेत आहेत. लवकरच तुम्हाला पैसे मिळतील. दुसरीकडे कपडे परिधान करताना किंवा काढताना खिशातून पैसे पडले तर हे धन प्राप्तीचे संकेत आहेत. नंबर आठ, झाडू दिसणे. शास्त्रानुसार झाडू आणि माता लक्ष्मी यांचे अतूट संबंध आहे. अशा परिस्थितीत जर आपण सकाळी एखाद्याला झाडू मारताना पाहिले तर आपण लवकरच श्रीमंत व्हाल. सकाळी घरातून ऑफिसला जात असताना सतत पाच दिवस कोणी झाडू मारताना दिसले तर समजून घ्या की आता आपली सर्व दुःख दूर होणार आहेत. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. नंबर नऊ, मांजरीचे पिल्लांना जन्म देणे देखील एक शुभ संकेत आहे. जर मांजर आपल्या घरात पिल्लांना जन्म देत असेल तर तो सुद्धा एक शुभ संकेत मानावा. दुसरीकडे छतावर जर एखादी मौल्यवान वस्तू पडणे हे देखील चांगले संकेत मानले जाते. शास्त्रानुसार जर एखादा पक्षी आपल्या छतावर काही मौल्यवान वस्तू पाडून जात असेल तर देखील श्रीमंत होण्याचे संकेत आहेत. नंबर दहा, पाल दिसणे. घरात अचानक एकाच ठिकाणी तीन पाली दिसल्या तर ते खूप शुभ मानले जाते. महालक्ष्मीच्या आगमनाचे हे संकेत आहेत. असे म्हणले जाते की जर पाल एकमेकांना पाठलाग करताना दिसल्या तर ते घरात प्रगतीचे संकेत आहेत. दीपावलीला तुळशीमध्ये पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. हे अफाट संपत्ती मिळण्याचे संकेत आहेत. नंबर अकरा, सकाळ सकाळी ऊस पाहणे देखील एक खूप शुभ मानले जाते. जर आपण सकाळी आपल्या सभोवताली अचानक ऊस पाहिला तर स्पष्ट संकेत आहेत की आपले चांगले दिवस येणार आहेत. नंबर बारा, माता लक्ष्मीचे वाहन घुबड जर बराच काळापासून आपल्या घराबाहेर दिसत असेल तर समजा माता लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. माता लक्ष्मी नक्कीच तिथे जाते आणि तुम्हाला लवकरच अफाट संपत्ती मिळते. नंबर तेरा, स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसणे हे संपत्तीचे संकेत मानले जाते. स्वप्नात एक मंदिर पाहणे देखील शुभ मानले जाते. संपत्ती आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे. स्वप्नात लाल साडीमध्ये स्त्री पाहणे हे देवी लक्ष्मीचे संकेत मानले जाते. स्वप्नात उंचावर चढणे ही प्रगती आणि यशाचे लक्षण मानले जाते. तर ही आहेत श्रीमंत होण्याचे तेरा लक्षणे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.